सलग पडणाऱ्या पावसामुळे उत्तर रत्नागिरीतल्या नद्यांना पूर आलेला आहे आणि त्यामुळे या भागातलं जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. चिपळूणमधील वाशिष्ठी आणि शिवनदीला पूर आल्यामुळे पुराचं पाणी आता शहरातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये शिरायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे nagar parishad प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. खेडमध्ये जगबुडी आणि नारंगी नदी या दोन्ही नद्यांना पूर आल्यामुळे पुराचं पाणी नदीकाठच्या गावांमध्ये तसंच बाजारपेठेमध्ये शिरायला सुरुवात झाली आहे. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
पुन्हा एकदा सकाळपासून चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे chiplun शहरातील शिवनदी आणि वाशिष्ठी नदी या दोन्ही नद्या क्षमतेपेक्षा जास्त वाहत आहेत. आता सध्या आपण पाहतोय की मी आहे या चिपळूणच्या नगर परिषदेच्या समोरचा हा जो भाग आहे त्या भागामध्ये आहे आणि आपण पाहतोय की संपूर्ण भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे इथले जे रस्ते आहेत ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. khed खेडचा जर विचार केला तर खेडमधील जगबुडी नदी ही धोक्याच्या इशारा पातळी धोक्याच्या पातळीच्या वरती आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी देखील पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. दिवसभर जर पाऊस पडत राहिला तर ratnagiri जिल्ह्यातील विशेष करून उत्तर रत्नागिरीमध्ये ही पूर परिस्थिती आणखी वाढण्याची शक्य शक्यता आहे. स्वप्नील घाग, ABP Majha, chiplun, ratnagiri.
तर ratnagiri जिल्ह्यामध्ये रात्रभर कोसळत असलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सध्या जिल्ह्यातल्या बहुतांश नद्या इशारा पातळीच्या वरून वाहत आहेत. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी असं आवाहन सातत्यानं केलं जात आहे. आमच्या प्रतिनिधींनी परिस्थिती जाणून घेतली आहे, पाहूया.
कोकणासह ratnagiri जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यामुळं इथल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. अर्थात आज मुसळधाराचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाचा अंदाज आज जोरदार बरसेल असा आहे आणि त्यामुळं जिल्ह्यातल्या शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या प्रमुख नद्या आहे आठ, विशेषतः अगदी जगबुडी नदी असेल khed मधली, ही धोका पातळीच्या वरून वाहते. तर chiplun तालुक्यातील किंवा chiplun जवळची वाशिष्ठी, संगमेश्वर तालुक्यातील शास्त्री आणि लांजा तालुक्यातील काजळी, शिवाय राजापूर तालुक्यातील कोदवली या नद्या आत्ताच्या घडीला इशारा पातळीच्या वरून वाहत आहेत. सध्या मुसळधाराचा अंदाज आहे, पाऊस देखील जोरदार बरसतोय आणि त्यामुळं स्वाभाविकपणे इथल्या जनजीवनावरती परिणाम झालेला आहे. जनजीवन सध्याच्या घडीला त्याचा वेग जो आहे तो मंदावलेला दिसून येतोय. रस्ते वाहतूक जी आहे ती देखील मंदावलेली आहे. विशेषतः जर आपण बघायला गेलं तर राजापूर तालुक्यातील किंवा राजापूर शहरातील जे जवाहर चौक आहे त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे. तर चांदेराई बाजारपेठ जी साधारणपणे ज्या मार्गावरून आपण लांजाला जातो ratnagiri मार्गे, त्या ठिकाणी देखील पाणी आल्यामुळं या ठिकाणची वाहतुकीवरती परिणाम झालेला आहे. काही काळ खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणची वाहतूक सध्याच्या घडीला थांबवण्यात आली आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, ratnagiri.